नमस्कार मित्रो हो मित्रो हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आपल्याला जर ऑफलाईन किंवा ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर आता आपल्याला सहा कागदपत्रांची गरज नाही आहे, तर फक्त चार कागदपत्र आपल्याला लागणार आहेत आणि ही चार कागदपत्र आपल्याकडे सहज उपलब्ध देखील असणार आहेत. त्यामुळे आपण लगेच ऑफलाईन किंवा ऑनलाईन या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहात. मित्रो, या संदर्भात काल शासनाने शासन निर्णय निर्गमित करून बदललेल्या पात्रतेच्या व कागदपत्रांच्या अटी संदर्भात देखील माहिती दिलेली आहे. या संदर्भातील माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तर मित्रो हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जर आपल्याला ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर त्यासाठी पहिलं जे कागदपत्र आपल्याला लागणार आहे, पहिलं जे डॉक्युमेंट्स आपल्यासाठी लागणार आहे ते म्हणजे आधार कार्ड. आधार कार्ड हे सगळ्यांकडे उपलब्ध असतं. त्यानंतर मित्रो हो, दुसरं जे कागदपत्र आहे ते म्हणजे अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र. आता यामध्ये मित्रो हो सूट देण्यात आलेली आहे, त्यामुळे आपल्याकडे जर अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसियल नसेल किंवा जन्म प्रमाणपत्र नसेल तर आपण पंधरा वर्ष जुनं, लक्षात घ्या, पंधरा वर्ष जुनं मतदान कार्ड किंवा रेशन कार्ड किंवा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला देखील आपण यासाठी देऊ शकणार आहात. त्यामुळे मित्रो हो, आपल्याकडे या चार डॉक्युमेंट्स पैकी कुठलं तरी एक डॉक्युमेंट्स नक्की उपलब्ध असतं. बऱ्याच जणांकडे मतदान कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, शाळा सोडल्याचा दाखला देखील आहे किंवा जन्म प्रमाणपत्र देखील आहे. त्यामुळे आपण डोमेसियल ऐवजी म्हणजेच अधिवास प्रमाणपत्राऐवजी या कोणत्याही चार डॉक्युमेंट्सपैकी एखादं डॉक्युमेंट्स आपण अर्ज करताना अर्जासोबत जोडू शकता. ऑनलाईन अर्ज करत असाल तर त्या ठिकाणी अपलोड करू शकता. त्यानंतर मित्र हो, तिसरं जे कागदपत्र लागणार आहे ते म्हणजे उत्पन्नाचा दाखला. आता यामध्ये देखील मित्र हो थोडीशी शिथिलता देण्यात आलेली आहे. जर आपल्याकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असेल तरी देखील आपण या ठिकाणी ते अपलोड करू शकता. म्हणजे उत्पन्नाच्या दाखल्याच्या ठिकाणी ऑफलाईन अर्ज करत असाल तर ते रेशन कार्ड तुम्ही जोडू शकता, ऑनलाईन अर्ज करत असाल तर ते रेशन कार्ड उत्पन्नाच्या दाखल्याच्या ठिकाणी अपलोड करू शकता. त्यामुळे हे देखील मित्र हो बऱ्याचशा लाभार्थ्यांकडे लगेच उपलब्ध होणारं कागदपत्र आहे. त्यानंतर मित्र हो, चौथं जे कागदपत्र आहे ते म्हणजे बँकेचं पासबुक. ज्या लाभार्थ्यांच्या नावावरती आपण अर्ज करत आहात त्या लाभार्थ्यांच्या नावावरती त्यांच्या स्वतःच्या नावावरती बँकेचं खातं असलेल्या पासबुकची झेरॉक्स आपल्याला ऑफलाईन अर्ज करताना जोडायची आहे. ऑनलाईन अर्ज करत असाल तर त्या ठिकाणी आपल्याला बँकेच्या पासबुकची पहिल्या पानाची प्रत अपलोड करायची आहे. आता मित्रो, ही झाली चार महत्त्वाची कागदपत्रे. त्यानंतर मित्रो हो, पाचवं जे कागदपत्र आहे ते म्हणजे हमीपत्र. हमीपत्र मित्रो हो आता सहज आपल्याकडे उपलब्ध असणार आहे, कारण हमीपत्राचा नमुना जो आहे तो मी आपल्याला देणार आहे. हमीपत्राचा नमुना आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती आपल्याला मिळेल. टेलिग्राम ग्रुप व व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणाहून आपण हे हमीपत्र डाउनलोड करून प्रिंट करून व्यवस्थित भरायचं आहे, सही करायची आहे आणि ऑफलाईन अर्ज करत असाल तर त्यासोबत जोडायचं आहे. ऑनलाईन अर्ज करत असाल तर हमीपत्राच्या ठिकाणी हे हमीपत्र आपल्याला अपलोड करायचं आहे. तर मित्रो, अशा प्रकारे ही सगळी कागदपत्र आपल्याकडे सहज लवकर उपलब्ध होतात, त्यामुळे लगेच आपण या योजनेसाठी अर्ज करू शकता. ऑनलाईन देखील अर्ज नारी शक्ती दूत या ॲपवरून सुरू झालेले आहेत. नारी शक्ती दूत या ॲपवरून आपण मोबाईलवरून आपल्या घर बसल्या पाच मिनिटांमध्ये कशा पद्धतीने या योजनेचा अर्ज करायचा या संदर्भातील सविस्तर माहिती मित्र हो आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे, तो व्हिडिओ पहा आणि घर बसल्या आपल्या मोबाईलवरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करा. तर मित्रो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या बदललेल्या नियमानुसार, अटीनुसार आपल्याला आवश्यक कागदपत्र नेमकी काय लागणार आहेत या संदर्भातील ही होती महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या भगिनींना, मित्रांना त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. म्हणजे त्यांच्याकडे जर ही कागदपत्र सहज उपलब्ध असतील तर ते देखील घर बसल्या आपल्या मोबाईलवरून पाच मिनिटांमध्ये लगेच अर्ज करू शकतील आणि या योजनेचा लाभ घेऊ शकतील. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.